ओम नमः शिवाय. श्रोते हो, या वृक्षाची पाने आपल्या घरामध्ये नक्की ठेवा. तुमच्यावर जर कोणी करणी बाधा करत असेल, टोना टोटका करत असेल तर त्याचा कोणताही प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. एवढंच काय की जी व्यक्ती तुमच्यावर करणी बाधा करण्याचा प्रयत्न करत असेल त्या व्यक्तीवरच ही करणी बाधा, ही तंत्रबाधा उलटून जाईल. श्रोते हो, जर तुमच्या घरात मोठ्या प्रमाणात वाईट शक्तींचे प्रमाण आहे, घरात अशांत वाटतंय, मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा भरलेली आहे, घरात लक्ष्मी टिकत नाही, घरातील सदस्यांमध्ये जर वारंवार वाद होत असतील, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी बाहेर गेलात तर तिथे मात्र तुम्हाला अगदी फ्रेश वाटते, ताजेतवाने वाटते. मात्र ज्यावेळी तुम्ही घरामध्ये येता तर आपल्या घरामध्ये पाऊल टाकताच तुम्हाला अशांततेची जाणीव होत असेल, मनामध्ये एक वेगळीच भीती वाटत असेल तर मित्रांनो शंभर टक्के तुमच्यावर किंवा तुमच्या वास्तूवर कोणीतरी करणी बाधा, काळी जादू ही नक्कीच केली आहे. श्रोते हो, या करणी बाधेचा आपल्या प्रगतीवर, आपल्या घरातील धनावर, पैशावर खूप मोठा प्रभाव पडत असतो. आपल्या घरात धन टिकत नाही, घरातील लक्ष्मी ही अस्थिर राहते, घरात नेहमी आजारपण वास करते, प्रगतीच्या मार्गावर अनेक अडथळे निर्माण होतात. तर श्रोते हो, या करणी बाधेचा प्रभाव जर नष्ट करायचा असेल तर हा अत्यंत सोपा उपाय तुम्ही नक्की करून पहा. यामुळे तुमच्यावर कोणत्याही प्रकारच्या करणी बाधेचा प्रभाव तर पडणार नाहीच, या उलट ज्या व्यक्तीने तुमच्यावर करणी बाधा किंवा काळी जादू करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्या व्यक्तीवरच ही काळी जादू उलटून जाईल. त्या व्यक्तीचा ऱ्हास होऊ लागेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला अपयश येऊ लागेल. श्रोते हो, हा उपाय तुम्ही नक्की कसा करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओत सांगणारच आहे, पण त्यापूर्वी आपल्यावर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर एक लाख सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होत आहेत. आपल्या घरातील वाईट शक्तीचा, करणीबाधेचा नाश करण्यासाठी ज्या वस्तूचा आपण वापर करणार आहोत त्यातली पहिली वस्तू म्हणजे बेलाचे पान. श्रोते हो, बेलाचे पान हे अत्यंत पवित्र मानले जाते. यामध्ये एक प्रकारची दैवीय शक्ती आहे. महादेवांना सुद्धा ही बेलपत्र अतिशय प्रिय आहेत. या बेलपत्राचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही बेलाचे अगदी छोटेसे रोप सुद्धा तुमच्या घरामध्ये लावू शकता. तुमच्या घरामध्ये, अंगणामध्ये हे झाड लावू शकता. या झाडाचा प्रभाव एवढा आहे की ज्या ठिकाणी हे झाड असते त्या घरामध्ये, त्या वास्तूवर कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तींचा प्रभाव कधीच पडत नाही.
मित्रांनो, या बेलाचे पान, ज्याला आपण बेलपत्र म्हणतो, ते आपल्याला घ्यायचे आहे. फक्त एक बेलपत्र घ्यायचे आहे आणि पांढऱ्या रंगाच्या चौरस आकाराच्या कागदावर आपण हे बेलपत्र चिटकवायचे आहे. कशाच्याही साहाय्याने तुम्ही हे बेलपत्र चिटकवू शकता. या कागदावर बेलपत्र चिटकवल्यानंतर आपण एखादे आसन टाकून या आसनावर मांडी घालून बसायचे आहे आणि हा जो कागद आहे बेलपत्र चिटकवलेला, हा कागद आपण आपल्या डोळ्यांच्या सरळ रे रेषेत येईल अशा ठिकाणी लावायचा आहे. तुम्ही भिंतीकडे तोंड करून बसू शकता आणि भिंतीला देखील सरळ रेषेत आपण हा कागद अशा प्रकारे कागद लावायचा आहे. आणि आता या बेलपत्राकडे बघत आपल्याला पाच ते दहा मिनिट त्राटक करायचे आहे. त्राटक म्हणजे काय, तर या बेलपत्राकडे आपल्याला एकटक पाच ते दहा मिनिट पाहत राहायचं आहे. ज्यावेळी आपण आपल्याला त्यावेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा निरंतर जप करत राहायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी करू शकता. कोणताही हा, हा उपाय करताना फक्त आपल्याला आपले हातपाय स्वच्छ धुवून बसायचं आहे. या बेलपत्रामध्ये एवढी दैवीय शक्ती आहे की कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. आपण हा उपाय दररोज देखील करू शकता, परंतु कमीत कमी जोपर्यंत आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक आपल्याला वाटत नाही, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत नाही, तोपर्यंत तरी आपण हा उपाय दररोज नक्की करा. अत्यंत साधा, सोपा आणि घरातल्या घरात करता येण्यासारखा हा उपाय आहे. नक्कीच करून पहा. श्रोते हो, दुसरा उपाय आहे रुद्राक्षाचा. रुद्राक्ष तर आपल्या सर्वांना माहितीच असेल, परंतु हा रुद्राक्ष ओरिजिनल असावा. आजकाल बाजारामध्ये आपण पाहतो की खोटे रुद्राक्ष भरपूर मिळतात. त्याच्यावर जर आपण हा उपाय केला तर त्याचा कोणताही परिणाम आपल्याला दिसून येणार नाही. त्यामुळे रुद्राक्ष हा ओरिजिनलच असावा. या ठिकाणी आपल्याला एक मुखी रुद्राक्ष घ्यायचा आहे आणि तो स्वतःच्या गळ्यामध्ये धारण करायचा आहे. आता हा रुद्राक्ष आपल्या छातीजवळ येईल एवढा लांब असणाऱ्या धाग्यामध्ये आपल्याला हा रुद्राक्ष बांधायचा आहे. हा रुद्राक्ष धारण केल्यानंतर कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती असो, करणी बाधा असो, काळी जादू असो, त्याचा कोणताही प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. या रुद्राक्षामध्ये एवढी शक्ती आहे की जी व्यक्ती हजार रुद्राक्ष धारण करते, स्वतःच्या शरीरावर हजार रुद्राक्ष धारण करते, ती व्यक्ती साक्षात शिवाचा अवतार मानली जाते. तर या दोन उपायांपैकी कोणताही एक उपाय तुम्ही नक्की करा. मात्र जर तुम्ही रुद्राक्षाचा उपाय करत असाल तर रुद्राक्ष गळ्यात धारण केल्यानंतर मांसाहार चुकूनही करू नका. ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. हे उपाय केल्यानंतर काही दिवसातच, काही तासातच आपल्याला याचा चमत्कार, याचे परिणाम दिसू लागतील. तुमच्या शरीरामध्ये एक वेगळ्याच प्रकारचे चैतन्य निर्माण होईल, सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तुमच्या मनामध्ये जर कसली भीती असेल तर ती भीतीसुद्धा या उपायामुळे निघून जाईल.
श्रोते हो, उपाय अत्यंत प्रभावकारी आहे, नक्कीच करून पहा. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणखी उपायांसह. धन्यवाद. ओम नमः शिवाय.